विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, साईलीला नगरी, दिग्रस. वर्ग 11वी व 12वी मध्ये प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्स व फिशरी सायन्स व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र 2025-26 ऑनलाईन प्रवेश अर्जात आमच्या कॉलेजला प्रथम प्राधान्य देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा व 5000 रुपये शिष्यवृत्ती मिळवा. कार्यालयीन वेळ सकाळी 10 ते 5. अधिक माहितीकरिता संपर्क हेमंत डुबे, 7385656233, नितीन राऊत, 9834458178. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shaneshwar जयंती निमित्त दिग्रस येथे जनसागर उलटला. आज दिनांक 27 मे रोजी दिग्रस होलटेकपुरा येथील श्री शनी शनेश्वर मंदिर येथे श्री शनी जयंती निमित्त भाविकांनी पूजन, दर्शन, आरती व महाप्रसादाकरिता हजेरी लावली. दिग्रसच्या कानाकोपऱ्यातून होलटेकपुरा स्थित शनी मंदिर येथे जनसागर उलटला. सकाळी 10 वाजतापासूनच महाप्रसादाला सुरुवात झाली. आज रात्री 8 वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.